VNR कंपनीची 200.
हां.
VNR company 285. आता किती तारखेची लागवड आहे?
हे जानेवारी 28.
28 जानेवारीची लागवड, 2024ची लागवड.
हा.
2024.
2024.
28 जानेवारी 2024ची लागवड आहे. आज तारीख 26 एप्रिल 2024. हा पूर्ण उन्हाळ्यातला प्लॉट आहे. काय कसं वाटतं तुम्हाला व्हरायटीबद्दल?
नाही, व्हरायटी सगळ्या आजपर्यंत जेवढ्या व्हरायटी होते त्या सगळ्या व्हरायटीमध्ये एक नंबर व्हरायटी आहे.
एक नंबर व्हरायटी. मार्केटला कोणत्या नेता माल?
जयसिंगपूर.
जयसिंगपूर मार्केटला. काय व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
नाही, मालाबद्दल चांगले प्रतिक्रिया लोकांची, म्हणजे माल ठेवू देत नाही.
माल ठेवू देत. आणि तिखट वगैरे?
तिखट वगैरे चांगलं आहे.
ही 22 जानेवारीची आहे.
22 जानेवारी.
22 जानेवारी.
आता किती तोडे झाले इथे?
हिचा दुसरा तोडा चालू आहे.
ओके. आणि व्हरायटी कोणती?
ही VNR 285.
VNR 285. तर तुम्हाला काय वाटतंय मिरचीबद्दल, प्लॉटबद्दल काय?
प्लॉट मिरची व्हरायटी एक नंबर आहे. मी मिरची व्हरायटी लावायच्या आधी एक दोन तीन ठिकाणी जाऊन चेक करून आलतो व्हरायटीबद्दल. तिथं पण the best variety आलती आणि आपल्या इथं पण चांगले आले आहे. ह्या टेम्परेचरला जवळपास आता 38 ते 40 डिग्री टेम्परेचर आपल्या इथं आहे.
आज 8 तारीख, 8 एप्रिल.
8 एप्रिल. तरीसुद्धा सेटिंग एक नंबर आहे, फुलकळी एक नंबर आहे, झाडाला फुटवा जास्त आहेत, व्हायरसचं प्रमाण एकदम कमी आहे, व्हायरस नाही आहे.
आणि व्हायरस कमी आहे. कोण आतापर्यंत ह्या मिरचीची लागवड, या आता लागवड कधीची आहे याची?
20 जुलै.
20 जुलै 2023.
23.
आज तारीख आहे 25 डिसेंबर दोन हजार 23.
25 डिसेंबर.
तर आतापर्यंत आपले किती तोडे झाले?
तरी पण 7-8 तोड्याच्या वरती गेले.
7 ते 8 तोड्याच्या वरती झाले. आतापर्यंत तुम्हाला काय वाटतं, व्हायरसचा वगैरे प्रादुर्भाव काय?
नाही, आजपर्यंत मी ज्या मिरची की व्हरायटी केली त्याच्यापेक्षा मला ही समाधानकारक मिरची वाटली.
समाधानकारक.
समाधानकारक वाटली आणि त्यापेक्षा बाकीच्या मिरचीपेक्षा याची व्हरायटी खूप चांगली आहे आणि याचं माल पण भरपूर निघतो. म्हणजे शेतकरी याच्यामुळं चार पैसे मिळवू शकतो ह्या व्हरायटीमुळे.
माल भरपूर.
बाकीच्या मिरचीत कसं आहे, व्हायरस येणे, बोकड्या येणे, याच्यामुळं शेतकरी जरा त्रासदायक होतोय. त्याच्यामुळे सारखं औषध पाणी आणि याला औषध पण लई नाही, खूप खूप नाही आहे. एक आठवड्यात नाही एक स्प्रे होतोय माझा. आणि दोन दोन लागवडी होतात.
म्हणजे आज तुम्ही ही व्हरायटी तिसऱ्यांदा लावून?
हो, तिसऱ्या.
याच्या आधी दुसऱ्या कंपनीच्या?
त्याच्या आधी पंच हां.
दुसऱ्या कंपनीच्या लावत. ओके. तर काय अजून माल वगैरे कसा आहे?
माल चांगला आहे.
माल चांगला आहे. किती तोडे झाले याचे?
ते सहा सातवा तोडा आहे आता. सहा तोडे झाले पूर्ण.
सातवा तोडा आहे. सहा तोडे झाले, सातवा तोडे. व्हायरसचं काय प्रमाण? अजिबात?
नाही, प्रमाण अजिबातच नाही.
Okay okay.
यांनी VNR seeds या कंपनीचे VNR 285 वाण लावलेले. लागवड दिनांक 3 जुलै 2022.
आत्तापर्यंत शेतकऱ्याची इथं ग्रीनमध्ये दोन तोडे झालेले आणि लालचा एक तोडा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आजच्या कंडिशनला VNR 285 या व्हरायटीला फ्रूट सेटिंग बघा तुम्ही. प्लॉट हा पूर्ण 100% फ्रेश आहे. प्रत्येक झाडाला तुम्ही बघू शकता की पानं कमी आणि फळं जास्त आहे. VNR seeds या कंपनीचे वाण VNR 285. हे बघा, अप्रतिम अशी सेटिंग. VNR seeds या कंपनीची व्हरायटी VNR 285. ठीक आहे, धन्यवाद.